नमस्कार मित्रांनो, बघा आज कसं कामाची गाय चालली, उडदाचं चाललंय मित्रांनो. हे उडीद आहे ना, उडीद काढावं लागतोय. असं ऊन आहे, ऊन मारण्याचं पडलं आहे, कष्ट आहे, पण कष्ट केल्याशिवाय शेतकऱ्याला काय पर्याय आहे सांगा ना मित्रांनो. हे असं जमा करायचं, जमा करून हे का किती मोठा प्लॉट आहे बघा, एवढा काढायचा आहे, मशीन मध्ये करायचं आहे. खूप मेहनत करावं लागते मित्रांनो शेतकऱ्याला. आणि शेवटी मालाला भाव परत देत नाही सरकार, काय करावा असं आहे. परत संध्याकाळी उद्या मशीनने करायचा, नाही तर पाऊस येतोय, पाऊस आल्यावर ही भिजत आहे, भिजल्यावर ह्याला शेंगाला कर येते, खराब होतोय ना माल, खराब होतो मग. बघा भावांनो, असं कष्ट करावं लागतंय. आता एक पायाने अपंग आहे, पण तरी पण आपल्याला काम तर करावंच लागेल ना. आहे तर कोण देणार आहे आपल्याला? भावांना आता तुम्हाला काय लाडकी बहीण आली, पैसे जमा झालेत खात्यावर. आता आमचं काय हो का शेतकऱ्याचं असं कष्ट करायचंय. लाडक्या बहिणीवानी थोडी आम्हाला काय द्याय ना सरकार अजून. लाडक्या भावांना पण द्या भावांना, सरकारला म्हणावं लाडक्या भावांना पण द्या अजून, म्हणजे आमचा मोबाईलचा बॅलन्स बिलन्स सगळं भागन ना.
काढायला येईल.
म्हणजे हिडिओ आम्हाला अजून काढायला मस्त वाटेल. आणि शेतामध्ये कष्ट करायला बी करावंच लागणार आहे ना, नाही करून कसं जमणार आहे. असं शेतकरी जीवन आहे भावांनो. रानातच जेवण करायचं, रानातच पाणी प्यायचं, दिवसभर रानात कष्ट करायचं, त्याशिवाय कष्टाशिवाय काय हो. आता हे उडीद काढून संध्याकाळपर्यंत करायचं मशीनने, मशीनने करूनच पुन्हा हे गोण्या भरतात ना, गोण्यामध्ये माल भरायचा पुन्हा. असं चाललंय भावांनो. बघा खूप शेतकऱ्याला कष्ट करावं लागते. आपल्या चॅनलला मित्रांनो कमेंट करत जावा, आपला व्हिडिओ संपूर्ण पाहत जावा भावांनो.
हम्म. ना.
चला मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका भावांनो. चला मित्रांनो, बाय.